नमस्कार, मी अनिता गाडे. आपण पाहत आहात सिटी न्यूज. एकतीस जानेवारी रोजी अमरावतीच्या दौऱ्यादरम्यान राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचे दर्शन घेतले. तसेच त्यांनी गुरुकुंज मोझरी येथे भेट देऊन अभिवादन सुद्धा केले. त्याचवेळी भाजपा कार्यकर्ते आणि अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचे दर्शन घेतले. सकाळी साडे दहा वाजता ते आश्रमात दाखल झाले. यावेळी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे पदाधिकारी, भाजपा नेते आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी ग्रामगीता आणि पुष्पगुच्छ स्वीकारून राष्ट्रसंतांना अभिवादन केले. महासमाधी स्थळाच्या विकासासाठी शासनातर्फे सर्वतोपरी मदत केली जाईल आणि यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असेही त्यांनी जाहीर केले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखडे, माजी पालकमंत्री प्रवीण पोटे, दिनेश सूर्यवंशी, रविराज देशमुख, अखिल भारतीय गुरु सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोते, डॉक्टर राजाराम बोथे, प्रदीप गौरखेडे, शुभम बोथे, अमित भाबुडकर, सुभाष सोनारे, अमोल बांबल, निलेश इंगडे, अजय पाटील आणि इतर शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि भावनिक वातावरणात पार पडला.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी शासन विविध योजना राबवत आहे. पालकमंत्री बावनकुळे यांनी दिलेल्या आश्वासनांमधून महासमाधी स्थळाचा विकास लवकरच वेग घेईल अशी अपेक्षा आहे.